भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपची गणित चुकली, अपक्षाचा केलेला प्रयोग फसला, उलट तो अंगलट आला आणि कपिल पाटील यांचा पराभव झाला. भिवंडी लोकसभा मतदारसंघामधील भिवंडी शहर असं आहे की तिथे मोठ्या प्रमाणावर काँग्रेसच्या आतापर्यंतच्या उमेदवारांना लीड घेता येत नव्हता. फार तर तो एक पन्नास एक हजाराचा लीड असायचा आणि तो भिवंडीच्या बाहेर आल्यानंतर भिवंडी ग्रामीणमध्ये तुटायचा. यावेळेस उलट झालंय. यावेळेस पन्नास हजाराचा जो लीड होता तो एक लाख तेवीस हजारापर्यंत गेलाय. म्हणजे बाळ्यामामांना मुस्लिम समाजाने भरभरून मतदान केले. मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार एकोणीसला हा लीड पन्नास हजाराचा होता आणि तो लीड भिवंडी शहराच्या बाहेर आल्यानंतर म्हणजे भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये तो तुटला होता आणि उलट लीड वाढला होता. यावेळची परिस्थिती मात्र ही वेगळी झाली. इथे जेमतेम आठ हजार बहात्तर मतांचा लीड हा कपिल पाटील यांना मिळालेला आहे. हवेतली गणित, हवेतला प्रचार आणि ओव्हर कॉन्फिडन्स या तीन कारणांमुळे भिवंडी ग्रामीणमधला जो लीड होता तो कमी झालेला दिसतोय, म्हणजे खूप कमी झालेला दिसतोय आणि त्याचा फटका जो आहे तो कपिल पाटील यांना बसलेला दिसतोय. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीन लाख तेवीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर हे मतदार होते. बहात्तर पॉईंट सहासष्ट टक्के एवढं मतदान झालं होतं. दोन लाख पस्तीस हजार चारशे एक्केचाळीस एवढं प्रत्यक्षात मतदान होतं आणि ती टक्केवारी होती बहात्तर पॉईंट सहासष्ट टक्के. खरं तर लोकसभेच्या निकालावरच विधानसभेचं भवितव्य अवलंबून आहे. तर जो कोणी उमेदवार उभा राहील त्यांनी आत्ताची आकडेवारी लक्षात ठेवूनच निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, कारण निवडणुका अवघ्या चार महिन्यांवर आहेत. आता इथे विधानसभेमध्ये शांताराम मोरे हे शिंदे सेनेचे आमदार आहेत, दोनदा तिथे आमदार झालेले आहेत. अगदी भिवंडी ग्रामीणमध्ये शिवसेना भाजपचं चांगल्या प्रकारे प्रस्थान आहे, खूप चांगलं प्राबल्य आहे आणि ह्या मतांचं जी गणित आहे ती एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजपा यांची मिळून जर बेरीज मारली तर चांगल्या प्रकारे इथे मतदान होऊ शकतं. मात्र यावेळेस इथे अपक्ष उमेदवाराचा फटका बसलेला दिसतोय. या मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांना त्र्याऐंशी हजार चारशे दोन एवढी मतं मिळाली, ते पहिल्या क्रमांकावर राहिले. दुसऱ्या क्रमांकावर बाळ्यामामा म्हात्रे राहिले पंच्याहत्तर हजार तीनशे तीस. म्हणजे खरं तर ही त्यांना लॉटरी लागलेली आहे. कार्यकर्ते नव्हते, पदाधिकारी नेमलेले नव्हते, काँग्रेस राष्ट्रवादीचा आत्तापत्ता नव्हता, फक्त इथे उद्धव सेना चांगल्या प्रकारे काम करत होते.
आणि तरीही त्यांना पंच्याहत्तर हजार तीनशे तीस म्हणजे भरभक्कम मतं मिळालेली आहेत. जे पहिल्या क्रमांकाचा दावा करत होते, इथे कुणबी समाजाचं वर्चस्व मोठ्या प्रमाणावर आहे आणि म्हणून तिथे पहिला क्रमांक आमचा राहील असं निलेश सांबरे म्हणत होते, तिथे मात्र ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. बासष्ट हजार आठशे सत्तावन्न एवढी तिसऱ्या क्रमांकाची त्यांना मतं मिळालीत आणि इथेच कपिल पाटील यांचा घात झाला. म्हणजे कपिल पाटील यांना जी मिळणारी मतं होती ती अपक्ष उमेदवाराकडे गेलेली आहेत. कपिल पाटील यांना जेवढी मतं या मतदारसंघात मिळायला हवी होती तेवढी मिळालेली नाहीत, ती मतं अपक्ष उमेदवाराकडे गेलेली दिसतात आणि कपिल पाटील यांना फक्त आठ हजार बहात्तर मतांचा इथे लीड मिळालाय. म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे यांनी बाजी मारून गेलेले आहेत. पंच्याहत्तर हजार तीनशे तीस एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांना मतं मिळणं हे खरं तर कोणालाही अपेक्षित नव्हतं. मात्र बाळ्यामामा म्हात्रे यांच्या कार्यकर्त्यांनी ते अपेक्षित करून दाखवलंय. शक्य ते अशक्य हो करून अशक्य होतं ते शक्य करून त्यांनी दाखवलेलं आहे. कुणबी समाजाने अपक्षाला झाडून मतदान केलं आणि ते मतदान बासष्ट हजार आठशे सत्तावन्न झालं. कपिल पाटील यांना त्याचा फटका बसला. इथे नोटालाही बऱ्यापैकी मतं मिळाली, म्हणजे एक हजार चौऱ्याऐंशी मतं ही नोटाला मिळालेली आहेत. विधानसभेच्या वेळी ही परिस्थिती नसेल, कारण लोकसभेची गणितं विधानसभेच्या निकालांवर अवलंबून असली तरी सुद्धा इथे परिस्थिती विधानसभेच्या वेळेस वेगळी असणार आहे की इथे उमेदवार हा आदिवासी उमेदवार असणार आहे, इथे कुणबी उमेदवार नसणार आहे. आता कुणबी उमेदवार असल्यानं कुणबी मतं ही कुणबी उमेदवाराकडे गेली. विधानसभेच्या वेळेस सगळे उमेदवार हे आदिवासी असतील आणि त्याच्यामुळं कुणबी मतदार हा त्या त्या पक्षांकडे जाईल. म्हणजे लोकसभेवर आपल्याला विधानसभेची गणितं मांडता येणार नाही. तरीही शांताराम मोरेंना धोक्याची घंटा वाजलेली आहे की जो लीड त्यांनी विधानसभेत घेतला होता तो आता त्यांना टिकवता आलेला नाही आणि तो फक्त आठ हजार बहात्तर मतांचा लीड आहे. आणि जर का बाळ्यामामा म्हात्रे यांनी इथे जान टाकली आणि बाळ्यामामांच्या पक्षाला जर उमेदवार मिळाला तर परिस्थिती इथे बदलू शकते. अशा प्रकारचे हे रिझल्ट आपल्याला आता दिसत आहेत. आता कपिल पाटील यांचा पराभव का झाला, तर कपिल पाटलांचं जे लीड आहे ते कुणबी मतदारांनी तोडलेलं आहे, ते अपक्षाकडे वळवलेलं आहे. त्याचा फटका कपिल पाटील यांना बसलेला आहे. कुणबी समाजाची मतं जी होती ती वळवण्यामध्ये कपिल पाटील समर्थकांना अपयश आलेलं आहे. निलेश सांबरे यांच्या धाकामुळं ज्यांच्या हातामध्ये सूत्र दिली होती ते घाबरले आणि ते साधे बूथही लावू शकलेले नाहीत. म्हणजे बऱ्याच ठिकाणी त्यांचे भाजपचे बूथही लागले नव्हते. म्हणजे आम्ही निवडणूक झाल्याबरोबर वीस मेला निवडणूक झाली आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं होतं की कपिल पाटील यांचे भिवंडी ग्रामीणमध्ये विशेषतः वाडा तालुक्यामध्ये बूथही लागले नव्हते. त्यांच्या हातात सूत्र होती, ते पैसे घेऊन घरातच बसले, ते बाहेर पडायची त्यांची हिंमत नव्हती, ते घाबरट होते, नेभलट होते आणि त्याचा फटका हा कपिल पाटील यांना बसलेला आहे. म्हणजे खरं तर धाडसाने लढायला पाहिजे होतं, अगदी टिचून बॅटिंग करायला पाहिजे होती, प्रत्येक गावात जाऊन बूथ लावायला पाहिजे होते. मात्र तसं न करता उलट पैशांची हेराफेरी करण्यामध्ये यश मिळालं. कपिल पाटील यांनी जर वाडा तालुक्याची जर बैठक बोलवली आणि त्यांना विचारलं की बा कोणाकोणाला किती किती पैसे मिळाले, म्हणजे खरं तर ते आम्ही आधी सांगितलं होतं की यांनी पैसे खाल्लेले आहेत, तुम्ही त्यांना बोलवा, तर हे सगळं पोलखोल निघून जाईल. म्हणजे आठ हजाराचा जो लीड होता ना तो खरं तर मागच्या वेळेस ज्या पद्धतीने होता तसा तेवढा नाही मिळाला, तर मी चाळीस पन्नास हजाराचा लीड असायला हवा होता. मात्र सूत्रधारांनी, पदाधिकाऱ्यांनी ही कपिल पाटील यांना फसवलेलं आहे. बाळ्यामामांची या मतदारसंघामध्ये मोठी क्रेज होती, नियोजन नव्हतं आणि तरीही त्यांच्या पारड्यामध्ये भरभरून मतदान टाकलं गेलं, कारण बाळामामांकडे साधे कार्यकर्ते होते, ते भाजपच्या मुरब्बी आणि अनुभवी कार्यकर्त्यांना अक्षरशः भारी पडले, कारण बाळामामांचे कार्यकर्ते हे जिंकण्यासाठी लढत होते आणि कपिल पाटील यांचे कार्यकर्ते हे जास्तीत जास्त पैसे आपल्याकडे कसे मिळतील हे धोरण ठेवून बघत होते, कारण त्यांना वाटत होतं की कपिल पाटील हे सहज निवडून येतील. त्यांची हवेतली गणितं होती, त्यांचा हवेतला प्रचार होता. बाळामामांच्या कार्यकर्त्यांना जिंकायचं होतं, बाळामामांना जिंकायचं होतं. बाळामामा स्वतः अगदी टिचून बॅटिंग करत होते, म्हणजे त्यांनी सढळ हस्ते जे काही करायचं होतं ते ते करून दाखवलेलं आहे. आपण निवडून येणारच हा जो विश्वास होता कपिल पाटील यांच्या कार्यकर्त्यांना तो इथे नडलेला आहे. त्यांनी कुणबी उमेदवाराकडे दुर्लक्ष केलं. त्यांना असं वाटलं होतं की हे बाळामामांची मतं खातील, आपल्याला मिळणारी मतं यांच्याकडे जातील, पण तसं झालेलं नाहीये. कपिल पाटील यांचीच मतं अपक्षांनी मोठ्या प्रमाणावर खाल्लेली आहेत. काँग्रेस आणि उद्धव सेनेचे कार्यकर्ते हे आधी बाळामामांवर नाराज होते, त्यांची नाराजी जी आहे ती भाजपला कॅश करता आली असती, आता तसं झालं नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि शेवटी काँग्रेस आणि उद्धव सेनेचे कार्यकर्ते हे बाळामामांकडेच गेले. बाळामामांनी त्यांची नाराजी दूर करून त्यांना कामाला लावलं आणि त्याचाही फायदा इथे होताना दिसतोय. कुणबी समाजाची मतं या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत, तर ती कुणबी समाजाची जी मतं होती ती वळवण्यासाठी कुणबी नेत्यांना मैदानात उतरवायला हवं होतं. मात्र कुणबी नेते हे कपिल पाटील बरोबर असतानाही कपिल पाटील यांच्या समर्थकांनी किंवा त्यांच्या सहकार्यांनी त्यांना जवळ घेतलं नाही, त्यांना घरी बसून ठेवलं, त्यांच्यावर विश्वास दाखवला नाही. त्याचा फटका असा बसला की कुणबी मतदार हे अपक्षाकडे वलटे गेले, ते बाळामामांकडेही गेलेले नाही आहेत, तर ते अपक्षाकडे गेले गेले. खरं तर हे अपक्षांची मतं जी मिळालेली आहेत ती कुणबी नेत्यांच्या माध्यमातून कपिल पाटील यांना त्यांच्याकडे वळवणं शक्य होतं, मात्र ओव्हर कॉन्फिडन्समुळे ते होताना दिसत नाहीये. अगदी आगरी पट्ट्यातही बाळामामांची मॅनेजमेंट ही ताकदीची दिसते, कारण तिथे आगरी पट्ट्यामध्येही बाळामामांना भरभरून मतदान झालेलं दिसतंय. किमान पन्नास हजारांचा लीड हवा होता, तिथे तो आठ हजारांचा लीड आलाय आणि तिथे ते गणित फसलं होतं. अगदीच शिवसेना उद्धव गट ज्या ताकदीने बाळ्यामामांच्या पाठीशी उभा राहिला ती ताकद कपिल पाटील यांच्या पाठीशी मित्र पक्षांना उभी करता आली नाही किंवा कपिल पाटील यांच्या समर्थकांनी ती उभी केली नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याच्यामुळं हा मोठा फटका इथे बसलेला दिसतोय. बाळ्यामामांचे कार्यकर्ते नवे होते, नवखे होते, जे मिळेल त्या माध्यमातून त्यांनी कार्यकर्ते उभे केले आणि ते कामाला लावले आणि ते खरं तर या सगळ्या मुरब्बी कार्यकर्त्यांना भारी पडलेले दिसतात. एक शेवटचं कारण जे म्हणजे ज्या ठेकेदारांना कपिल पाटील यांनी कामं दिली, म्हणजे कपिल पाटील यांनी कामं केली नाहीत हा आरोप त्यांच्या शेवटपर्यंत होता, तो त्यांना खोडून काढता आला नाही. त्याचं कारण असं होतं की कपिल पाटील यांनी ज्या ठेकेदारांना कामं दिली त्या ठेकेदारांनी ती कामं बोगसरित्या केली, त्यामुळे त्याचं प्रेझेंटेशन झालं नाही. सांगायला गेलं की आम्ही या गावामध्ये काम केलंय तर ते कामाचं काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं होतं, त्यामुळे दाखवता आलं नाही. ज्या ज्या ठेकेदारांना कामं दिली होती त्या ठेकेदारांनी कपिल पाटील यांच्यावर नामुष्की ओढवेल असा प्रसंग ओढवून आणला होता, कारण ती कामं खराब केली होती, काही ठिकाणी कामं न करताच बिलं काढली होती. ही जी ठेकेदार मंडळी आहे त्या ठेकेदार मंडळींनी बऱ्यापैकी कपिल पाटील यांचा घात केलेला दिसतोय. म्हणजे खरं तर मोठ्या प्रमाणावर निधी आला होता, चांगल्या प्रकारे निधी या मतदारसंघामध्ये दिला होता, म्हणजे भिवंडी ग्रामीणमध्ये सर्वात जास्त निधी भिवंडी ग्रामीणमध्येच होतात, पण त्याचं प्रेझेंटेशन झालं नाही, ते सांगता आलं नाही, कारण ठेकेदारांनी ती कामं त्या पद्धतीने करायला पाहिजे होती ती केलेली नाही, फक्त पैसा कमावला आणि या ठेकेदारांच्या मनमानीमुळे, म्हणजे कार्यकर्ता उभा करणं पेक्षा ठेकेदार उभे केले गेले आणि या ठेकेदारांनी कपिल पाटील यांचा घात केला. भिवंडी ग्रामीण मतदारसंघामध्ये जो विधानसभा मतदारसंघ आहे, म्हणजे शांतारामवर तिथे आमदार आहेत, त्या आमदार असलेल्या भागामध्ये कपिल पाटील यांचा लीड हा जास्त पाहिजे होता, मात्र तो आठ हजारांवर आल्यानं आणि भिवंडी शहरातील लीड तुट न तुटल्याने कपिल पाटील यांच्या पराभवाचं कारण भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघ हेही ठरलेलं आहे. आणि त्याचबरोबर बाळ्यामामांचा जो विजय झालेला आहे त्या विजयाला या मतदारसंघातील मतदारांनी चांगल्या प्रकारे हातभार लावलेला आहे, कारण त्यांना पंच्याहत्तर हजार तीनशे तीस एवढी भरभक्कम मतं त्यांच्या पारड्यात टाकलेली आहेत.